ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. क्रांती चौकातील विद्युत दिवे बंद करायला पालिकेने कर्मचारी नेमावा. गेल्या 2 दिवसापासून शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या क्रांती चौकातील मुख्य विद्युत पोलवरील लाईट दिवसा चालू असल्याने पालिकेला आर्थिक भुर्दंड बसत आहे. येथील विद्युत दिवे बंद करण्याकरिता विशेष कर्मचारी या ठिकाणी नेमावा अशी मागणी नागरिकातून पुढे येत आहे.
जयसिंगपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या क्रांती चौकातील मुख्य विद्युत पोलवर गेले 2 दिवस रात्री लावलेले विद्युत दिवे दुपारी 1-2 पर्यंत बंद करण्यात येत नाहीत. या ठिकाणी असलेल्या अनेक नागरिकांनी पालिकेच्या या भोंगळ कारभाराची चर्चा करत होते. पालिकेचा विद्युत विभागाचा कर्मचारी वेळेवर येथील मुख्य विद्युत पोलवरील दिवे का बंद करत नाही, हा कर्मचारी कामावर असतो की नाही याची चर्चा क्रांती चौकात सुरू होती. याबाबत पालिकेच्या कर्तव्यदक्ष प्रशासक तथा मुख्य अधिकारी टीनाताई गवळी यांनी याकडे लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.